लोखंडाचं सोनं होईल, परीस लागणार, पण त्याचं परत लोखंड होणार नाही. कशावर? अध्याय नंबर आठ, ओवी नंबर एकशे अठ्ठ्याण्णव, ओवी नंबर एकशे नव्याण्णव, ओवी नंबर दोनशे आणि ओवी नंबर दोनशे एक हातावर लिहून घ्या, घरी गेल्या उचला. आता उलट फिरा, लाकडाची राख होईल, लाकूड होणार नाही. उसाची साखर होईल, ऊस होणार नाही. लोणी होईल पण दूध होणार नाही. सोनं होईल पण लोखंड होणार नाही. एकदा ज्ञान आलं का दुःख येईल. ही तुम्ही मी सगळी दुःखानं पेटलेली माणसं ना, अक्कल नाही म्हणून दुःख आहे. मग आपण काही आणलेलंच नाही आणि किती दिवस राहील याची गॅरंटीच नाही, तर नको त्या गोष्टीचा खेद करायचं काय? अरे आहे ते कटेवरच्या पांडुरंगाच आहे. तुमचं काय? तुम्हाला देव ठेवील तसं राहू आणि समाधानाने ज्या दिवशी जायचं त्या दिवशी तुमच्या हातात काय? पण मी कमवलं, माझ्यामुळे कमवलं, मी नसलो काय होईल, माझ्यामुळे गेलं, मी नसलो कोण वाजवील, मी नसलो चाल कोण म्हणून. तुम्ही हाताला मारता कसं? मारामाऱ्या का करायचं? का करायचं मारामाऱ्या? का करायचं? उत्तर पहा किती अवघड आहे. काय मारामारी झाली? दोघांची मारामारी, लोक पोलीस स्टेशनला गेले, फायदा नाही. भावाने भावाच्या डोक्यात दगड घातला, एक जागेवर गेला आणि एक आत गेला. वावर नांगरायचं कुठं? जो आत गेला तो बाहेर येत नाही, मेला तो उठून बसत नाही. वावरत बैल न्यायचं कुठं? तुम्ही काय आयुष्यात वासरत करता? महाराज, जागृत देवस्थान आहे तुमचं नागेश्वर. नागेश्वरापुढे हात जोडून सांगतो, जीवन अतिशय क्षणिक आहे, वापर चांगला करा. आणि आपण गेलो ना, काही होत नाही, काही होत नाही. लोकांना काही घेणं नाही आणि तुम्ही भ्रमात राहूच नका. एकीनं सुद्धा बोट वर केलं नाही, एका पठ्ठ्यानं सुद्धा बोट वर केलं नाही. आज पुरुष लोक इतके वैतागलेले झाले. येते नेहमी लोकांना फिटून सारखं बहीण लावत म्हणून ते जाताना पिऊन जातात. इतका गड्यांना सासवा असा. आणि या काही झालं का आमच्या अन्याय, आमच्या अन्याय. काय अन्याय तुमचं? ऐ, काय अन्याय? काय काय केलं तुम्हाला? बरं मला एक सांगा, मला म्हणा, या पुरुषांनी काय केलं तुमचं समाधान? आई उचलून, बाप उचलून, भावाची डोकं फोडाफोडी झाली, बहीण ओवाळायला अशी बंद झाली, आणि त्यांना अजून काय केलं? तुमची काय इच्छा काय बाबा? नाशिक यावं काय? आणि शब्द एकच होतो, आमच्या अन्याय.
तुमच्या सासू. तुमच्या अरे कसा सासवा शेरच्या बरोबर वाघ होता लग्नाच्या अगोदर, बिबट्या झाला रे. आता बाई माणसाने काय तडाखा उठवलाय काय? हे मोबाईल गेले बाई माणसाने आली नाही तडाखा उठवलाय. काही झालं का मला राहायचं नाही. प्रत्येक रोज उठून तोच तमाशा. मला राहायचं नाही, माई कॅपॅसिटी संपली, पोरं तुम्हाला घ्या. आता पोरं घेऊन आम्ही काय डोंबराचा खेळ काढू का? काय करू का? काय झालं माहिती का? कमी बुद्धीच्या माणसाच्या हातात पैसा गेला का ती भरमिष्टवाणी वाटतात. ते तुमचं तुम्ही पहा. पण झालं काय? काय झालंय, घरातला कारभार बायकोच्या ताब्यात आहे, त्यामुळे खेळ झाला. इतकं वाईट वाटेल तुम्हाला कीर्तन ऐकलं. मी लई तळतळीनं बोलणारा माणूस. हो, हे इंदुरीकरचं कीर्तन आहे. माझे एकतीस वर्ष लोकांच्या शिव्या खाण्यात गेले. एकतीस वर्ष थोड्या करता कशाला बंद करायच्या म्हणून लावून आणल्या. असा माणूस नाही राहिला की त्यांनी मला घोडा लावला नाही. माझ्या आयुष्यामध्ये दोन्हीच गुन्हे, मी फक्त खरं बोलतो आणि मला कोणाची लाल करायची जमत नाही. आपण लाल करणार नाही हे फक्त छत्रपती. याला बुटाची पॉलिश करायची सवय आहे, बुटं चाटून जगायची सवय. पाच दहा हजारासाठी दुसऱ्याची लाल करू शकत नाही. आपल्याला छत्रपतीने शिकवलंय मोडायचं पण वाकायचं नाही. आणि अजून एक वाक्य शिकवलं छत्रपतीने, सगळं विकायचं स्वाभिमान विकायचं. भाकर नाही त्या दिवशी फुटाची खाऊन झोपायचं, गादी नाही त्या दिवशी पेपर पांघरून झोपायचं, आणि ज्या दिवशी खायलाच नाही त्या दिवशी पाणी पिऊन झोपायचं, पण दुसऱ्याची बुटं चाटायची. लाचारीने जगायचं नाही आपल्याला छत्रपतीने शिकवलं. दुसऱ्याच्या लग्नात आपण नाचायचं, इतकी भिकार आवलं नाही. आणि तो नवरदेव भाड्या वीस रुपये ओवाळतो आपल्याला, वीस. परत ते बँडवाल्याला देतो, आपल्याला देत नाही. म्हणजे आपली वीस रुपये सुद्धा किंमत नाही आणि आपली दरिद्री भंगार येतो आपण. अरे दुसऱ्या लग्नात नाचायला नाला घेतो. एकट्यानं खिंड लावली तर खिंडीचं नाव पावन खिंड लावलं. आणि आपलं बावळा हे का कोण आहे आपण? भंगार भंगार. हा, इथून पुढे ध्यानात ठेवायचं मला, लग्नात नाचके इतकी खालची पातळी आपली नाही.
नाही ए तो नवरदेव काय लायकीच आहे, आपल्याला वीस रुपये देणार, काय लायकीच आहे? देव आहे इथं आलो आपण आता क्लिअर झालं. पुन्हा उलट मी कुठे झगडा केला आता? ए ज्ञान आलं की देव आहे. पोरं कधीच धोका देत नाही. नाही, पोरांची बाजू मी घेतो. पोरं धोका देत, पोरं धोका का देत नाही? मिळतच नाही तर देतील कुठं? मिळाली तर धोका देते ना. रेंज केली काहींची रेंज. काहींचं तर मंगळवारी लग्न झालं, गुरुवारी नवरी गायब. पोरीनं तुम्हाला जर एखाद्या मुलाने धोका दिला, हे नाही पोरगं धोका दिला असेल तर तुम्ही ही गोष्ट सांगाल मला. आईला सांगू शकत, बापाला सांगू शकत, भावाला तर वारा लागून देते ना. कोणाला सांगणार? मैत्रिणीला. करा असा सखोल अभ्यास पाहिजे मैत्रिणीला. लय किचकट आहे बरं का. आता ही गेली तिच्या मैत्रिणीला सांगायला. कोण? इच्छा. तिच्या मैत्रिणीचं नावच तुम्हाला माहित नाही, सांगून टाकतो, माया. माया. आणि ही गेली तिला सांगायला, बाई मी प्रियकर पटावला, लुटला, घेतला, त्याच्याकडून बॅलन्स टाकून घेतला, गाडीवर फिरली, हॉटेलिंग केलं, सगळं केलं, नवं सिम टाकून घेतलं, पार पुरा भिकारी केला. पण तो तर नपुसक निघाला. ही कोण म्हणती? इच्छा. कोण ना पाच फीट बसलं की ती माया म्हणती, बाई तुला तरी प्रिय करे, मला तर नवराही नाही, प्रिय करे नाही. ही म्हणजे तू काम काय करते ग? ती म्हणते मी एकच काम करते, जन्माला आलेला प्रत्येक जीव मायेत गुंतून मारायचा, हाच माझा. मग हिने सांगितलं, बाई तुझा गुजारा आता इथं चालणार का? तू माया आहे, पण ज्याची आज यात्रा आहे त्याची तू बायको आहे. नागेश्वर. आणि जगातलं पहिलं महिला आरक्षण शंकराने दिलं. आता हे बाकीचे लोक बघू आम्ही तीस टक्के दिले, चाळीस टक्के दिले. आता आपल्याला शंभर रुपये घ्यायला असल्यामुळे काय बोलता येत नाही. नाही तर एकच उत्तर द्या मला, हा नागेश्वर कशा होतो? उंदरावर, म्हणजे नदीवर. आणि याचा फरक कशा होतो? उंदरावर. आणि याची बायको कशा होतो? वाघ. मग जगात पहिला महिला आरक्षण कधी होतं? पहिलंच. शंकर पहिल्यापासून बैलावरच आहे, पार्वती पहिल्यापासून माझं तेच आहे. पार्वती गेली बचत गटाच्या मिटिंगला, शंकर वळीच नाही झोळीच्या पाण्यात.
मीटिंगला गेली र मीटिंगला गेली ग हा ही मीटिंगला गेली, हप्पी आई मीटिंगला गेली, हप्पी आई मीटिंगला गेली. तुकोऱ्या म्हणला कानपाड होली, माई एकट्याची गेली, तुझी मेली. आणि ही कोण? माया. आणि तिचं मैत्रीण कोण आहे? इच्छा. ही म्हणती बाई हा जो बाबा आहे कोण? भगवान शंकर. एक वाक्य ऐका ना, हा देव नाही, महादेव. आणि देवादी देव महादेव. नगा देव एका मिनिटात सांगतो कसा आहे. याची मेली बायको, शंकराची बायको मेली तर ते काय रडलं बिडलं नाही, नंगाट होतं, ड्रेस ड्रेस काही लावले नाही, भावकीला सोडला दिली नाही, छत्री लागलं लागलं खरं लग्न. ए नवरी गेली नवरदेवाच्या घरी, महिला मंडळ ए राहू, बापाच्या घरी मांडला येत नाही, नवऱ्याचा झाला अपमान. पार्वतीने टाकली अग्निपोळी आणि पार्वतीच्या शरीराचे एक्कावन्न तुकडे झाले. ते भारतातले देवीचे एक्कावन्न शक्तिपीठ. आणि त्यातली साडेतीन महाराष्ट्रात तुळजापूर, कोल्हापूर, माहूरगड आणि अर्ध सप्तशृंगी वणी या सगळ्या गावात या बाबाची बायको पार्वती. ही तुळजापूरची, कोल्हापूरची, माहूरगडची या सगळ्या देव आहे. महाराष्ट्रात देवीचं एकच जागृत देवस्थान आहे, किचन वाटा बसलेली देवी. तिनं जेवढे भक्ताचे हाल केले या देवीचं एक वैशिष्ट्य आहे, तिला भक्ताच्या आईबाप सर्व, भक्त इतका नालायक आहे, तिथं सोडून पण काय इच्छा म्हणते मायेला, तू जर भजन केलं तर तुझा नाश होईल. इथं आठवण माया म्हणली मी मरण ग, पण मला लग्न न करता सोळा पोरं आहेत. माया त्यातला पहिला पोरगा आहे मी. आणि आज सगळ्या लोकांना काय झालं? मी मी नावाचा पहिला नवरा आहे, तू नावाचा दुसरा, ए मी नावाचा एक पोरगा आहे, पहिला पोरगा आहे मी, दुसरा पोरगा आहे तू, तिसरं पोरगा आहे तुझं, आणि चौथं पोरगा आहे माझं. चार झाले, सोळा मधून चार गेले, बारा राहिले. आता बाराच्या बारा आहे का? पहिला मुलगा आहे का? अंगुरी म्हणजे इन मराठी छपरी. काम काय करतो? ई रिवाच्या मोटरी चोरीतो, केबली चोरीतो, मोटरसायकलचे पार्ट खोलून विकतो. आणि ही त्याला म्हणते माझ्या डोळ्यात काय काय नट का आली तुला? निर्लज्जासारखं जगायचं आपलं तसं आयुष्यभर तुमच्या बापाने पाप केले. मुलगी मला, मुलगी तुम्हाला, मुलगा मला, मुलगा तुम्हाला. आणि बापाला रात्रीचं कालवण सकाळी गरम करून खायचा, बनेल मला पट्टी करून घालायचा, तुम्ही बापाला खाली माना घालायचा लाज नाही वाटत? आणि पोरगी प्रेमात पडलेली तिच्या आईला पूर्णपणे माहीत असते. आई इतकी लबाड घरात कुणीच वागत नाही. मुलगी प्रेमात पडली तिला माहिती आहे, पण तिला भामट्याची सवय लागली. आणि अक्षरशः हसायच्या गोष्टी राहिल्या नाही. इंद्रिकाची कीर्तन आहे, तळतळीने बोलला माणूस मी बापाला पोलीस स्टेशन जाऊन रडायची वेळ आली. बापाला, आणि बापाला पोलिसाला सांगायचं माझी मुलगी सापडून द्या. ही वेळ बापावर यावा. बापा, आणि त्या बापाला पोलिसाला म्हणायचं माझी मुलगी सापडून द्या, माझी मुलगी सापडून द्या. पोलिसाला म्हणायचं डोळ्यातलं पाणी पुसावते, तुमची मुलगी सापडून द्या. आणि पोरगी सापडून आली का बापाला पोलिसाला फोन करायचा, तुम्ही या मुलीला घेऊन जा. पोरीनं पोलिसाला सांगायचं माझा बाप माझा दुश्मन आहे, माझ्या प्रियकराला माझ्या बापापासून हे बापानं म्हणून जरा लाजा वाटू द्या, लाजा. आणि सगळ्या फेल गेलेल्या कोणी तीनच वर्गात आहे, नववी दहावी अकरावी, बारावीच्या पुढे कोणी नाकल येते थोडीफार. ऐंशी टक्के पोरी इंस्टाग्राम जॉईन आहे. आणि इंदुरकर बोलला का त्याला वाडा, इंदुरकर बोलला का त्याची बातमी, त्याची क्लिप, तो आरोपी. आज अवस्था इतकी वाईट झाली मला लोकांची. हा विनोद आहे का बरं? मला तळतळीने बोलतो मी, मुलगा मला आहे, मुलगा तुम्हाला आहे. माहिती आहे तुमच्या बांधाला बांध नाही का? बांध तुमची माझी भावबंदकी नाही, भावबंदकी नाही, पण आपल्या माणसाला आपण बोललं पाहिजे. तुमचं काय म्हणतो? आज आपल्याला ही यात्रा केली ना तुम्ही, ही यात्रा नाही केली, ही धर्माचं काम केलं. आज आपल्याला माणसं वाचवायचं नाही, आपल्याला धर्म वाचवायचा. आता संकट माणसावर नाहीये, आता संकट धर्मावर आहे. गावात काही जरी झालं तर चांगल्या कामाला पॉलिटिक्स नको.
गावात मंदिर बांधायचं आहे, गाव एकत्र पाहिजे. सप्ताह करायचा, यात्रा करायची आहे, गाव एकत्र पाहिजे. हा विनोद आहे. आज पाया पडून सांगतो महाराज, भयानक चित्र तुम्हाला सांगतो महाराज, इतकी वाईट परिस्थिती आहे महाराज. चाळीस टक्के ए चाळीस टक्के शाळेतले पोरं, चाळीस टक्के शाळेतले पोरं मोबाईल भिकारी झाला. बोलायचं ना आता जून महिने मोबाईल बंद करे.
आणि असं काय?
<laughs>